नमस्कार. आठ मे पासून अकरा मे पर्यंतचा जो कॅम्प आहे तर तो आज त्याची आज शेवटची तारीख आहे. आज अकरा मे आहे. ह्या कॅम्पमध्ये मुलांनी काय काय मजा केली आहे ते आपण सगळ्यांनी जण बघणार आहोत. चला बघूया.
मी टाईल्स बनवलंय आणि ते सापशिडी खेळतात ते मला भरपूर आवडतं.
हां, केक, वाव वाव, खूपच छान बनवलं आहेस. काय केलं? चला चला. परत मलावी देशामध्ये आलाय तो, मुलांना सगळ्यांना शिकवतो आणि त्याच्यावरती एक सिनेमा सुद्धा काढला. त्याच्यानंतर त्या सिनेमाचं नाव आहे the boy who harvest wind.
मला येतं पण मी चढणार नाही.
कोणाला चढता येतं झाडावर एवढ्या उंच? से चीज. तुम्ही कुठे आलाय? मज्जा आली का? का भीती वाटली? बघू तुझं काय आहे?
मार्स.
मार्स, सॉलिड. तुझं सुंदर बर्फ असलेला डोंगर आहे का? मस्त.
क्या याद रखेगा जाहिरण तैनू छोड़ दिया. गजमग बिजुरी गात ऋतुराज आयो री, इस ऋतु के संग रंग हर.
बिया कसं सुंदर ठेवल्यात बघ. दिसतंय सगळ्यांना? एवढं शेंग साधारणपणे कशासाठी दिलेली असते देवानी? अशी उघडायची, फाटकीने उघडायची, दाणे खाली पडतात, बरोबर ना? त्याच्यासाठी असते की नाही शेंग? पण ही जी शेंग आहे ना पळसाची, ती कधीच उघडत नाही. हम्म. कसलं झाड आहे हे? त्याच्या पानांना वास येतोय का तुम्हाला? काय दिसतंय? हलताना दिसतंय ना?
त्या अल्गीचं नाव युग्लिना आहे. अल्गी पण आहे त्याच्या आतमध्ये, म्हणजे ते फोटोसिंथेसिस पण करतं, प्लस ते बाकीच्या गोष्टी खाऊन पण जगतं.
सकाळी तुम्ही काढलेली वांगी घातलेली आहेत मसुराच्या आमटीमध्ये, कशी झाली आहे वांगी? आवडली का वांगी? कोणी नाही खाल्ली वांगी? मग चला हे ना वाढा रे वांगी. बघू टोप्या कोणी कोणी बनवले बघू मला.
मी.
मध्ये घडी आहे ना, या घडीला अशी मी त्रिकोणी घडी घालतोय.
पाहिजे मला.
बड़ी सॉलिड मस्ती छाई.
वृंदावनचं उघडलं दार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. कॅम्पला आली मुले हुशार,
वृंदावनातली निसर्ग शाळा नावाने जो आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे, मी अतिशय संस्कारक्षम असं वय निवडलेलं आहे, आठ वर्ष ते बारा वर्ष. ह्या वयातली मुलांचं कसं असतं की ती अजून माती असते आणि तिला आपण जसं जसं शेप करत जाऊ तसं तसं ती मोल्ड, तसा तसा ती आकार घेत जाते. मुलांच्या मनामध्ये निसर्गाविषयी माहिती नसल्यामुळे एक फिअर ऑफ अननोन असते, जे मुलांच्याच नाही मोठ्यांच्या मनामध्ये पण ती असते. पण मुलांच्या मनामधून ती काढून टाकणं हे ह्या वयामध्ये अगदी सहज शक्य असतं. पानं फुलांची माहिती देणं, किडे मुंगी, वाळवी, पाल, सरडा, बेडूक ह्यासुद्धा ज्या आपल्या जवळपास असणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या किळसवाण्या नसतात, त्या घाणेरड्या नसतात. त्यांना किती सुंदर निसर्गाने बनवलेलं आहे ह्याविषयी त्यांना जागरूक करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे करत असतो. निसर्गाविषयी जागरूकता ज्यावेळेला आम्ही निर्माण करत असतो त्यावेळेला ती बोरिंग होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही त्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. हसत खेळत शिक्षण, हसत खेळत ह्या पृथ्वी मातेला सांभाळून घेणं हे आम्ही इथे मुलांना शिकवत असतो. पिशवीमध्ये आम्ही एक बीचं ल बी लावून घेतो मुलांकडनं आणि चार दिवसात त्या मुला त्या बीला असं छान कोंब फुटून ती बाहेर येते. ही सांकेतिक ॲक्टिव्हिटी आहे. ह्या वृंदावनच्या ह्या निसर्गशाळेमध्ये चार दिवसामध्ये मुलांच्या मनामध्ये एक बीजाचं रोपण केलेलं आहे. त्याला मोड कोंब आलेला आहे आणि त्याच्यातनं छोटंसं त्या बीनी तोंड बाहेर काढलेलं आहे. पण आता ह्याच्या पुढचं जे काम आहे हे पालकांचं आहे आणि पालकांनी त्यांना योग्य असं वातावरण निर्मिती करून देणं. मुलांच्या मनामध्ये ही जी बुई बी रोप रोपण केलेलं आहे ही नक्की वाया जाणारी नाही आहे. ही नक्की कुठेतरी त्याला ज्या वेळेला आयडियल कंडिशन्स मिळतील त्यावेळेला ती नक्की त्याचं तोंड बाहेर काढणारच आहे. ह्या जगाची गरजच अशी आहे, पहिली प्राथमिक गरज अशी आहे की मुलांनी, पुढच्या जनरेशननी ह्या सगळ्या निसर्गाची, ह्या पृथ्वी मातेची काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि अशी एक पिढी आपण सगळेजण मिळून नक्की घडवू शकतो.